नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 12 ऑगस्ट 2024. शेतमाल ज्वारी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 2151 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2323 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2495 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 30 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्राई 6837, जास्तीत जास्त दर 7175 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 787 क्विंटल, कमीत कमी दर 6551 रुपये क्विंटल, सरसंद्राई 6887 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7008 रुपये क्विंटल. जात होती लाल. शेतमाल तूर आवक 45 क्विंटल, कमीत कमी 10,800, सरसंद्राई 11,199, जास्तीत जास्त दर 11,599 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 390 क्विंटल, कमीत कमी 10,150, सरसंद्राई 10,600, जास्तीत जास्त दर 10,901 रुपये क्विंटल. करडई आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 3700, सरसंद्राई 4600, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. जात होती सफेद. soybean आवक 9448 क्विंटल, कमीत कमी 4282, सरसंद्राई 4331, जास्तीत जास्त दर 4380 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.